नमस्कार, अखिल मंडई मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. अठराशे चौऱ्याण्णव साली गणपतीची स्थापना झाली. यंदाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे. नेहमीप्रमाणेच उत्तम कलाकुसर आमच्या कार्य कलाकाराने सादर केली आहे. यंदाचा देखावा आहे कृष्णकुंज, म्हणजे कृष्णाच्या भवनमध्ये आपण वावरतो असं वाटतं. राधा आणि कृष्ण एकत्र एका महालामध्ये आहेत असा त्याचा भास होतो आणि उत्तम प्रकारे कलाकारांनी आमच्या कला सादर केली. माझी आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. विशाल ताजनेकर नावाचे आर्टिस्ट आहेत. गेली दहा बारा वर्ष ते उत्तम प्रकारे कला आपली सादर करत असतात. मुंबई आणि इतर ठिकाणावरनं त्यांना सहकारी त्यांचे येऊन साधारण शंभर ते सव्वाशे लोक एकत्रित काम करत असतात. साठ बाय नव्वदच्या या हॉलमध्ये, या प्रांगणामध्ये ते हा सेट त्यांनी यावेळेला सादर केलेला आहे. अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी हे काम केलेलं आहे.